सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. पहिले होते धोतर जोड, पहिले होते धोतर जोड, आता निघाल्या जीन्स पॅन्टी, आता निघाल्या जीन्स पॅन्टी. लागले तर टांगा टाकायला हो लय वेळ लागेल सांगायला. लागले तर टांगा टाकायला हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. पहिले होते काष्टी पातळ, पहिले होते काष्टी पातळ, आता निघाल्या गोल साड्या, आता निघाल्या गोल साड्या. लागले तर कंबर लचकायला हो लय वेळ लागेल सांगायला. लागले तर कंबर लचकायला हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. पहिल्या होत्या काचेच्या बांगड्या, पहिल्या होत्या काचेच्या बांगड्या, आता निघाल्या रबरी बांगड्या, आता निघाल्या रबरी बांगड्या. लागल्या तर चमचम करायला हो लय वेळ लागेल सांगायला. लागल्या तर चमचम करायला हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. पहिले होते कुंकू हळदी कुंकू, पहिले होते हळदी कुंकू, आता निघाली गोल टिकली, आता निघाली गोल टिकली. लागली तर लुक लुक करायला हो लय वेळ लागेल सांगायला. लागली तर लुक लुक करायला हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो लय वेळ लागेल सांगायला. पहिले होते चम्मन गोटे, पहिले होते चम्मन गोटे, आता निघाले हॅप्पीवाले, आता निघाले हॅप्पीवाले. लागले तर कंगवा फिरायला हो, लय वेळ लागेल सांगायला. लागले तर कंगवा फिरायला हो, लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो, लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो, लय वेळ लागेल सांगायला. पहिली होती चटणी भाकर, पहिली होती चटणी भाकर, आता निघाली वरण पोळी, आता निघाली वरण पोळी. लागले तर चमचे चाटायला हो, लय वेळ लागेल सांगायला. लागले तर चमचे चाटायला हो, लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो, लय वेळ लागेल सांगायला. सांगायला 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 हो, लय वेळ लागेल सांगायला.